इचलकरंजीकरांची एकशे वीस वर्षापासूनची चालत आलेली परंपरा ती म्हणजे लाकूड शर्यत आणि ती आजपर्यंत जपली जाते. दरवर्षी का नाही बेंदूर निमित्त भव्य दिव्य असं लाकूड शर्यतीचं आयोजन केलं जाते. यामध्ये लहान गट, मोठा गट आणि बिनदाती असे तीन टप्पा. तर लाकूड शर्यत म्हणजे काय मित्रांनो, एखाद्या बैलाला त्याच्या गटानुसार का नाही एक फिक्स वजनाचं लाकूड असते, ते तुम्हाला वरती व्हिडिओमध्ये पण दिसते बघा. आणि त्याला आम्ही इचलकरंजीकर पेटी सुद्धा म्हणतो. हे लाकडाचं वेट आहे का नाही ते लहान गटाला का नाही दोनशे ते दोनशे वीसच्या आसपास असते आणि मोठ्या गटाला तीनशे ते तीनशे वीसच्या आसपास असते. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, बैलाला किती अंतर पळायला लागते. तर बैलाला का नाही जायचं दीडशे आणि यायचं दीडशे असं टोटल तीनशे मीटर अंतर कव्हर करायला लागते. आणि जो कुठला बैल कमी सेकंद मध्ये येईल तो बैल विजेता घोषित केला जातो. आणि विजयी झालेल्या बैलांचं बक्षीस वितरण जे आहे का नाही तर ते बेंदूर दिवशी असते आणि इचलकरंजीमध्ये का नाही कर्नाटकी बेंदूर साजरा केला जातो. असं ही लाकूड शर्यत आहे आणि ही शर्यत बघण्यासाठी का नाही ढिगाण पब्लिक येते, कारण दिवाणीच तेवढे येतो.
त्याने परत टाकायचं, मिक्स करायचं.
कुठला
गर्दीचा महापूर आला असा एक हिरोचा हिरो झाला या इचलकरंजीचा सुपुत्र.
बैल तिकडे लावला रे. तर मित्रांनो, तुम्हाला ही लाकूड शर्यत कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. चला.